नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण शेंगदाणा बर्फी किंवा शेंगदाणा काजु कतली कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासोबत मी काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे तुमची ही barfi कडक होणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे मी 1 कप भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे भाजून घेणार आहोत. अगदी कमी गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे जळाले नाही पाहिजेत, कारण आपल्या काजू कतलीला छान असा रंग आला पाहिजे. त्याच्यामुळे फक्त याची वरची साले निघतील इतपतच आपण याला भाजून घेणार आहोत. याचं प्रमाण लक्षात ठेवलं तर ही barfi बनवायला अगदी सोपी आहे आणि फक्त 3 साहित्यात ही barfi आपण तयार करणार आहोत. 3 ते 4 मिनिटात आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता सहज असं याचं वरचं साल निघून जात आहे. आपण गॅस बंद करून हे शेंगदाणे थंड करून घेणार आहोत. शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर आपण याचं वरचं साल काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण काय करणार आहोत, एक वाटी घ्यायची आहे आणि त्याने असं दाबत ह्याचं सहज वरचं साल निघून जातं. त्यानंतर हे शेंगदाणे आणि साल आपल्याला वेगवेगळं करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व शेंगदाण्यांचे आपले साली निघाली आहेत, थोडीफार राहिलेली आहेत, ती राहिली तरीही चालतील. त्यानंतर आपण मिक्सरला याची पावडर करून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद चालू बंद करत याची पावडर करून घ्यायचं आहे. कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचं नाही आहे. आपण जर कंटिन्यू मिक्सर चालू ठेवला तर हे शेंगदाणे त्याचं तेल सोडतात, त्यामुळे ही पावडर आपली चिकटसर अशी तयार होते आणि त्याची kaju katli आपली व्यवस्थित तयार होणार नाही. सर्व पावडर करून झाल्याच्या नंतर एका चाळणीने आपल्याला ही चाळून घ्यायची आहे, ज्यामुळे जर मोठे मोठे तुकडे जर राहिले असतील तर ते वरती राहतील आणि बारीक पावडर आपली खाली पडेल. या पद्धतीने सर्व पावडर इथे मी चाळून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून मिल्क पावडर टाकून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या काजू कतलीला छान अशी टेस्ट येते. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. इथे मी वेलची आणि साखर मिक्सरला बारीक करून घेतली होती आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर गॅसवर साईडला आपल्याला अर्धा कप भरून साखर, म्हणजे जेवढे आपले शेंगदाणे असतील त्याच्या अर्धे आपल्याला साखर घ्यायची आहे आणि जेवढी साखर असेल म्हणजे इथे आपण अर्धा कप साखर घेतली आहे तर पाव कप आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचा आपण पाक बनवून घेणार आहोत. पाक आपल्याला खूप एकतारी बनवायचा नाही आहे, फक्त याला असा चिकटपणा आला पाहिजे. तुम्ही खूप एकतारी पाक बनवला तर आपली इथे barfi कडक होऊ शकते. साखर पाण्यामध्ये विरघळली की फक्त आपण 2 मिनिटं हा पाक शिजवून घेणार आहोत. त्यानंतर हा पाक आपला चिकटसर असा तयार होतो.
त्यानंतर त्या पाकामध्ये आपण हे शेंगदाणा पावडर वगैरे सगळं टाकून घेणार आहोत आणि सतत हलवत या पाकामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आत्ता वाटत असेल की हे सारण आपलं पातळ झालेलं आहे, पण आपण 1 ते 2 मिनटं हे असंच गॅसवर शिजून देणार आहोत. हे खूप घट्टसरही आपल्याला बनवायचं नाही आहे आणि खूप सैलसरही सोडायचं नाही आहे. या पद्धतीने आपलं सारण झालं की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे मी ऑडीचा इकोबेक पेपर घेतलेला आहे आणि त्यावर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे सर्व सारण टाकून घेणार आहोत आणि पेपरवरच हे थंड करून घेणार आहोत. या पद्धतीने पेपरवरच हे सारण आपण थंड करून घेणार आहोत. सारण थोडं थंड झाल्याच्या नंतर या पेपरवरच आपण हे लाटून घेणार आहोत. आपण खूप ह्याला जाडसरही ठेवायचं नाही आहे आणि खूप पातळही ठेवायचं नाही आहे. मीडियम साईजमध्ये हे आपण लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्या काजू कतलीसारख्या वड्या पाडून घेणार आहोत. व्यवस्थित आकार देण्यासाठी इथे मी साईडचं थोडंसं कट करून घेणार आहे आणि त्यानंतर चाकूने असं व्यवस्थित त्याला शेप देऊन घेणार आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे कट करू शकता. इथे आपण kaju katli बनवत आहोत, त्यामुळे मी त्या आकारामध्ये इथे कट करून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की शेंगदाणा kaju katli तयार करून पहा. खाण्यासाठी खूप छान होते आणि अगदी आपण हलवाई स्टाईल इथे बनवलेली आहे, त्यासाठी आपण व्यवस्थित टिप्सही पाहिलेले आहेत, जेणेकरून तुमची kaju katli कडक होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट ही आपली kaju katli तयार झालेली आहे.